त्या पार्श्वभूमीवरती आता मतचोरी, ईव्हीएम या सगळ्या संदर्भात विरोधकांनी मुद्दे उपस्थित करायला सुरुवात केली आहे. आजचा मोर्चा सुद्धा मुंबई महानगरपालिकेजवळ संपणार आहे. त्या पार्श्वभूमीवर मुंबई महानगरपालिका परिसरामध्ये सध्या काय परिस्थिती आहे, पोलिसांचा कितपत बंदोबस्त आहे, काय खबरदारी घेतली गेली आहे?
प्रज्ञा, एकीकडं पावसाची मोठ्या प्रमाणामध्ये शक्यता आहे. काही वेळापूर्वी जोरदार पाऊस या संपूर्ण परिसरात होऊन गेला. आज दिवसभर अशाच पद्धतीचं चित्र राहण्याची शक्यता आहे. मोठ्या प्रमाणामध्ये काळे ढग जे आहे ते साठले आपल्याला दिसत आहे, त्यामुळे या मोर्चावर पावसाचं सावट आहे. दुसरीकडे आपण पाहतोय मुंबई महानगरपालिकेच्या समोरची सध्याची हे दृश्य मोठ्या प्रमाणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष यासोबत मनसे आणि शिवसेना या तिन्ही पक्षांचे बॅनर जे आहेत ते आणि झेंडे लावण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहेत. आजच्या या मोर्चाच्या निमित्तानं संविधान वाचवा, लोकशाही जगवा अशा पद्धतीचा मेसेज देण्यात आलेला आहे. Satyacha Morcha म्हणून या मोर्चाचं संबोधन करण्यात आलंय. दुपारी एक वाजता फॅशन स्ट्रीट म्हणजे मेट्रो सिनेमाजवळ हे फॅशन स्ट्रीट आहे, तिथून या मोर्चाला सुधार सुरुवात होईल आणि मेट्रो सिनेमा मार्गे मुंबई महानगरपालिकेजवळ येऊन याच ठिकाणी हा मोर्चा जो आहे तो थांबणार आहे. या ठिकाणी काही वेळानंतर एक स्टेज तयार केलं जाईल आणि त्या स्टेजवरूनच सर्व प्रमुख नेत्यांची भाषणं जी आहेत ती पार पडताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने जर आपण विचार करायला गेलं तर पक्षाचे प्रमुख Sharad Pawar असणार आहेत, राष्ट्रीय कार्याध्यक्ष सुप्रिया सुळे, प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड, रोहित पवार ही सर्व मंडळी या मोर्चाला सहभागी होणार आहे. तर दुसरीकडे शिवसेना आणि मनसेचा विचार केला तर दोन्ही पक्षाचे प्रमुख मनसेचे Raj Thackeray काही वेळातच आता या संपूर्ण परिसरात जवळच असणाऱ्या एका पंचतारांकित हॉटेलमध्ये येऊन थांबणार आहेत. Uddhav Thackeray देखील वेळेत या ठिकाणी पोहोचतील. तर तिसरीकडे काँग्रेसचा मात्र अजूनही या सगळ्या मोर्चाच्या निमित्तानं कोण प्रमुख नेता उपस्थित राहणार या संदर्भामध्ये अजूनही संभ्रम आहे, कारण विजय वडेट्टीवार यांना तब्येतीचं कारण दिलंय आणि आपल्याला यायला जमणार नाही अशा पद्धतीचा एक मेसेज जो आहे तो त्यांच्या सोशल मीडियाच्या वतीनं पाठवण्यात आला आहे. हर्षवर्धन सपकाळ यांचं असं म्हणणं आहे, माझे कार्यकर्ते सहभागी म्हणजे मी देखील सहभागी, म्हणजे स्पष्टपणे आपण सहभागी होतोय असं त्यांना देखील सांगितलेलं नाहीये. या मोर्चात आपण इथं देखील पाहतोय केवळ आपल्याला शिवसेना, मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष या तीन पक्षांचे जे झेंडे आहेत ते या ठिकाणी पाहायला मिळतात. काँग्रेसचा एकही झेंडा या परिसरात सध्या तरी आपल्याला दिसत नाहीये, त्यामुळे काँग्रेसचा सहभागावरूनच एक वेगळं प्रश्नचिन्ह. राज ठाकरेंची भूमिका ज्या पद्धतीनं उत्तर भारतीयांसंदर्भामध्ये होती त्यामुळे कुठेतरी आपल्याला फटका बसू शकतो. सत्ताधारी पक्ष तिकडचा हाच मुद्दा समोर करून आपल्याला अडचणीत आणू शकतो अशा पद्धतीची एक भीती कुठेतरी काँग्रेस नेत्यांच्या मनात असल्याची देखील एक चर्चा आहे आणि त्यामुळं काँग्रेसचा एकही झेंडा सध्या तरी आपल्याला या परिसरामध्ये दिसत नाही. कदाचित काही वेळानंतर त्यांचे देखील झेंडे या परिसरामध्ये लागले जातील.
या मोर्चाच्या निमित्तानं मतचोरीचा मुद्दा जो आहे तो प्रामुख्यानं अधोरेखित या सर्व विरोधी पक्षाच्या वतीनं होताना पाहायला मिळतोय. कारण ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये मतचोरी झालेली आहे आणि त्यामुळे कुठेतरी आमचा पराभव झाला अशा पद्धतीचं त्यांचं म्हणणं आहे. मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चुका ज्या आहेत त्या या विरोधी पक्षाकडून सातत्यानं दाखवल्या जात आहेत. आदित्य ठाकरेंना प्रेझेंटेशन केलं, राज ठाकरेंना प्रेझेंटेशन केलं, कशा पद्धतीनं नवी मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या कार्यालयामध्येच सतरा अठरा जणांची नावं नोंदणी गेलेली आहेत ही बाब त्यांना समोर आणली. मुंबई महानगरपालिकेच्या बाबतीत देखील हीच बाब त्यांच्या वतीनं अधोरेखित करण्यात येते. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ठिकाणाहून अशा पद्धतीच्या चुका ज्या आहेत मतदार याद्यांमधल्या ते विरोधक दाखवत आहेत. त्यामुळं कुठंतरी राज्य निवडणूक आयोग आणि केंद्रीय निवडणूक आयोग या निवडणुकीसंदर्भात काही वेगळा निर्णय घेतोय का हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. कारण Satyacha Morcha च्या निमित्तानं विरोधक सर्व एकवटले होते, त्यांना राज्य निवडणूक आयोगाकडे जाऊन तक्रार केली, केंद्रीय निवडणूक आयोगाकडे जाऊन तक्रार केली आणि लवकरात लवकर या मतदार याद्या सुधारण्यासाठी मुदतवाढ द्या अशा पद्धतीची देखील मागणी केली. विरोधकांचा ज्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणामध्ये प्रेशर होता त्यानंतर राज्य निवडणूक आयोगानं देखील केंद्रीय निवडणूक आयोगाला पत्र लिहिलं आणि मतदार याद्यांमध्ये सुधारणा करण्यासाठी पंधरा ऑक्टोबरपर्यंतची मुदत द्या अशा पद्धतीची, नोव्हेंबरपर्यंतची मुदत द्या अशा पद्धतीची मागणी केली. मात्र कुठलंही उत्तर जे आहे ते त्यावर आलेलं नाहीये. त्यामुळं आता विरोधक ह्या निवडणुकाच होऊ नये यासाठी प्रयत्न करताना कुठेतरी दिसतील आणि त्याचसाठी मनसे आणि शिवसेना ही कोर्टात जाण्याच्या तयारीत आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीने तसेच तयारी देखील सुरू झाली आहे. त्यांचा लीगल सेल ॲक्टिव्हली या संदर्भात काम करतोय अशी देखील माहिती आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने देखील आपल्या राज्यभरातील पदाधिकाऱ्यांकडून प्रत्येक ठिकाणची जी माहिती आहे ती डेटा गोळा केलेला आहे आणि त्याच्यामध्ये मतदार याद्यांमध्ये कुठं कुठं काय काय चुका आहेत या अधोरेखित करण्यात येणार असल्याची देखील माहिती मिळते आहे. यासोबतच काही दिवसांपूर्वी रोहित पवारांना देखील एक महत्त्वाची पत्रकार परिषद घेतली होती आणि ज्यावेळेस मतदार याद्यांची मतदार नोंदणी सुरू झाली होती त्यावेळेस आधार कार्डचा कशा पद्धतीने गैरवापर करण्यात आला असेल अशा पद्धतीचा एक आरोप करणारा त्यांना ती पत्रकार परिषद घेतली होती आणि डोनाल्ड ट्रम्प यांचंच आधार कार्ड त्यांना तयार केल्याचं आपल्याला देखील पाहायला मिळालं होतं. आजच्या या मोर्चाच्या निमित्तानं विरोधकांचे हे प्रमुख वेगवेगळे मुद्दे असणार आहेत आणि ते या मोर्चाच्या निमित्तानं पुन्हा एकदा या निवडणुकांसंदर्भामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण करतील आणि या निवडणुका पुढे जाव्यात यासाठी प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळतील. पूर्णपणे आता या मोर्चाची तयारी जी आहे ती आपल्याला झाल्याचं दिसतंय. ठिकठिकाणी बॅनर जे आहेत ते लावण्यात आलेले आहे. ही सत्तेची लढाई नाही, सत्याची लढाई आहे, ही खऱ्या मतदारांची लढाई आहे, खोट्या मतदारांची नाही. खोट्या मतदार यादी विरोधातील या भव्य मोर्चात सर्व खऱ्या मतदारांनी सामील व्हा अशा पद्धतीचा आशय असणारे बॅनर जे आहेत ते या परिसरात लावण्यात आलेले आहेत. संविधान वाचवा, लोकशाही जगवा अशा पद्धतीचा देखील एक मेसेज जो आहे तो या Satyacha Morcha च्या निमित्तानं विरोधकांना दिलेला आहे आणि विरोधक आज दुपारी एक वाजता फॅशन स्ट्रीट पासून मोर्चाला सुरुवात करतील आणि हळूहळू चालत चालत ही सर्व मंडळी जी आहेत ते मुंबई महानगरपालिकेच्या समोर येतील आणि या ठिकाणाहून येऊन एक भव्य सभा जी आहे ती या ठिकाणी पार पडेल. या ठिकाणी प्रमुख नेते या सर्व उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतील आणि त्यानंतर साधारणपणे चार पर्यंत हा मोर्चा आपल्याला संपताना पाहायला मिळेल. प्रज्ञा.
बरोबर आहे. निलेश, तू देखील सोबत राहा. यानंतर आपण जाऊयात अजय माने आपले प्रतिनिधी शिवतीर्थ या राज ठाकरेंच्या निवासस्थानाबाहेरून आपल्या सोबत आहेत.
अजय, खरं तर मतचोरी, वोट चोरी या पार्श्वभूमीवरती एक महत्त्वाचा मुद्दा आता राज ठाकरेंना सुद्धा हातामध्ये मिळतोय आणि यावर ते सातत्यानं टीका करतायत. अगदी प्रेझेंटेशन सुद्धा त्यांनी दिलेलं होतं. आता पुन्हा एकदा Raj Thackeray मनसे या मुद्द्यावरून राजकारणामध्ये आक्रमक होताना दिसतायत आणि त्या पार्श्वभूमीवर आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सध्या तिकडे पावसाला सुद्धा सुरुवात झाली आहे, त्यामुळे काय अपडेट्स आहेत सध्याच्या घडीचे आणि शिवतीर्थवर काय हालचाली आहेत?
प्रज्ञा, मी सध्या शिवतीर्थाच्या बाहेरून हा सगळा आढावा घेतोय. खरं तर Raj Thackeray यांनी जी ग्वाही दिलेली आहे त्यांच्या झालेल्या मेळाव्यात की ते आज लोकल ट्रेनने या मोर्चाला उपस्थित राहणार आहेत. साडेनऊच्या दरम्यान ते घरातून बाहेर पडतील आणि मग दादर स्थानकाहून त्यांचा जो प्रवास जो आहे तो चर्चगेट सीएसटीच्या दिशेने सुरू झालेला आपल्याला पाहायला मिळेल. पण सध्या आपण जर पाहिलं तर शिवाजी पार्क परिसरात जे ती पाऊस जो आहे तो सुरू झालेला. खरं तर मुंबईत पुढील तीन तास पावसाचा सावट असेल असं सांगण्यात आलेलं आहे. येलो अलर्ट जो आहे तो मुंबईला देण्यात आलेला आहे. त्यामुळे आजच्या या संपूर्ण मोर्चावर पावसाचा सावट असण्याची बाब जी आहे ती समोर आलेली आहे. आता विशेष बाब म्हणजे की मनसे ज्या पद्धतीने या संपूर्ण मोर्चात सहभागी होणार आहे त्यासाठी जर पाहिलं तर Raj Thackeray स्वतः जे आहेत ते आजच्या या मोर्चात पाहायला मिळाले आहेत. याआधी मनसैनिकांनी अनेक मोर्चे केलेले आहेत, पण आजच्या मोर्चात स्वतः मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची उपस्थिती राहणार आहे. एकीकडे आपण जर पाहिलं तर आदित्य ठाकरे यांनी दिलेलं प्रेझेंटेशन आणि त्याच्यानंतर थेट राज ठाकरेंनी दाखवलेले ईव्हीएम किंवा व्हीव्हीपॅट कशा पद्धतीने हॅक केलं जातं या संदर्भातली सगळी प्रात्यक्षिके जी आहेत ती Raj Thackeray यांनी मेळाव्यात दाखवले आणि त्याच मेळाव्यात त्यांनी संपूर्ण मनसैनिकांना आवाहन केलं होतं की आजच्या मोर्चामध्ये जे आहे ते सामील व्हा आणि आपलं मनसैनिकांचं वेगळेपण कसं आहे ते दाखवण्याचा प्रयत्न जो आहे तो आज या ठिकाणाहून केला जाईल. खरं तर लोकसभेला बिनशर्त पाठिंबा याच शिवाजी पार्क मैदानातून Raj Thackeray यांनी महायुती सरकारला दिला, महायुतीच्या मंत्र्यांना दिला होता किंवा महायुतीला दिला होता. त्याच्यानंतर जे ते विधानसभेला एकला चलोचा नारा आणि आता आपण जर पाहिलं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी Raj Thackeray हे महाविकास आघाडीसोबत खांद्याला खांदा लावून जे तो महायुती सरकारच्या विरोधात दंड थोपटताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे आजच्या मोर्चात मनसे जी आहे ती आक्रमकरित्या समोर येताना आपल्याला पाहायला मिळेल. Raj Thackeray नेहमी म्हणतात की जरी आता अनेक लोक महाविकास आघाडीचे नेते किंवा इंडिया आघाडीचे नेते जे आहेत ते या ईव्हीएम मतचोरीबद्दल बोलत असले तरी मी दोन हजार सतरा पासून या संपूर्ण मुद्द्यांवर बोलत होतो. त्यामुळे सगळीकडे आता आपण जर पाहिलं तर या सगळ्या प्रकरणात जे ते एकीकडे Raj Thackeray जे आहेत ते थेट आक्रमक झालेले पाहायला मिळतात. आपण जर पाहिलं तर Raj Thackeray मनसे महाविकास आघाडीसोबत आज मोर्चात येणार आहे. त्यामुळे एकीकडे काँग्रेस जे ते थोडा दुरावा ठेवताना आपल्याला पाहायला मिळतात. काँग्रेसचे कोण कोण नेते आजच्या मोर्चात उपस्थित राहणार या संदर्भातलं आजही जे ते अद्याप प्रश्नचिन्हच आहे. बाळासाहेब थोरात यांचं नाव जे ते निश्चित झालेलं आहे, पण विजय वडेट्टीवार येणार का? त्यासोबतच काँग्रेसचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत हर्षवर्धन सपकाळ यांनी सुद्धा मागच्या अनेक दिवसांपासून महाविकास आघाडीपासून ज्या ज्या वेळेस Raj Thackeray त्या ठिकाणी उपस्थित असतील त्या त्या वेळेस दुरावा ठेवलेला आपल्याला पाहायला मिळतात.
खरं तर बिहार निवडणुकीच्या अनुषंगाने ही सगळी रणनीती आखली जाते का, हा सुद्धा नवा प्रश्न जो आहे तो निर्माण झालेला आहे. त्यामुळे आज महाविकास आघाडीसोबत मनसे महायुती सरकारच्या विरोधात दंड थोपटून रस्त्यावर उतरून चालताना आपल्याला पाहायला मिळतील. आजच्या या संपूर्ण मोर्चात आपण जर पाहिलं तर Sharad Pawar, सुप्रिया सुळे, शशिकांत शिंदे, जयंत पाटील, त्यासोबतच ठाकरेंच्या शिवसेनेकडून Uddhav Thackeray, आदित्य ठाकरे, अरविंद सावंत, सचिन अहिर अशी सगळी नेते मंडळी पाहायला मिळतील. आणि त्यासोबत मनसेकडून मनसे अध्यक्ष Raj Thackeray, त्यानंतर मनसेचे नेते बाळा नांदगावकर असतील, नितीन सरदेसाई असतील, अविनाश अभ्यंकर असतील, मुंबईचे शहर अध्यक्ष संदीप देशपांडे यांची सुद्धा उपस्थिती असेल. या सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे की ह्या सगळ्या विरोधकांकडून म्हटलं जातंय की आम्ही हे सगळं लोकशाही वाचवण्यासाठी करतोय, त्यामुळे सत्तेमध्ये जे जे पक्ष आहेत त्या लोकांनी सुद्धा या मोर्चात सामील व्हायला पाहिजे, कारण की मतदार यादीतले घोळ जे ते आम्ही समोर आणतोय, निवडणूक आयोगावर आम्ही प्रश्नचिन्ह उपस्थित करतोय, त्यामुळे सत्यातल्या पक्षांनी सुद्धा या मोर्चात सामील व्हायची सामील व्हावं असं सुद्धा मत जे ते या महाविकास आघाडीसोबतच्या आणि मनसेच्या नेत्यांनी जे ते उपस्थित केलेलं पाहायला मिळते. त्यामुळे आजच्या या मोर्चात विरोधक Maha Vikas Aghadi किंवा मग इंडिया गठबंधन मधली सगळीच पक्षमंडळी आपल्याला पाहायला मिळतील. पण विशेष म्हणजे की नवा भिडू, ज्या नव्या भिडूला काँग्रेस जवळ घेत नव्हतं तो नवा भिडू आजच्या या संपूर्ण मोर्चात जे ते आक्रमकरित्या येताना पाहायला मिळतील. आपण जर पाहिलं तर पालघरवरून मनसैनिक जे ते सकाळीच दाखल झालेले पाहायला मिळतात. तर नुकतंच वेदांतने जे आपला प्रतिनिधी वेदांतने त्यांच्यासोबत चर्चा केली, त्यामुळे मनसैनिक आता जे ते चर्चगेटच्या परिसरात दाखल झालेले पाहायला मिळतात. शिवसैनिक हळूहळू जमा होऊ लागलेले आहेत आणि नऊ साडेनऊच्या दरम्यान Raj Thackeray जो आहे त्यांचा प्रवास संपूर्ण मुंबई लोकलने जो आहे तो करताना आपल्याला पाहायला मिळतील. मी त्यांच्या घराबाहेरूनच संपूर्ण आढावा जो आहे तो घेता घेत आहे. आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे की या संपूर्ण चर्चांमध्ये जे आहे ती चर्चा होती की मतदार यादींच्या घोळांची ते चर्चा होती, पण सोबतच व्हीव्हीपॅट मध्ये कसं हॅकिंग केलं जातं, व्हीव्हीपॅट मध्ये लाईट सेन्सर कसं काम केलं जातं याची उघड मांडणी जी आहे ती मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी केलेली आपल्याला पाहायला मिळाली होती. त्यामुळे एकीकडे मतदार याद्यांच्या घोळाबाबत राहुल गांधी असतील, आदित्य ठाकरे असतील, काँग्रेसचे नेते असतील, शिवसेनेचे नेते बोलताना पाहायला मिळत असताना Raj Thackeray यांनी थेट सिस्टम कसं हॅक केलं जाऊ शकतं याचं प्रात्यक्षिक जे ते दाखवलं आणि हे दाखवलं तर संपूर्ण मनसैनिकांना एकत्र घेऊन विभागाध्यक्ष असतील तर थेट शाखा अध्यक्ष आणि गटप्रमुखांपर्यंत सगळ्या नेत्यां मंडळींना.
बरोबर आहे, Raj Thackeray घेतलेला हा मेळावा चर्चेचा विषय झालाच, कारण का राज ठाकरेंनी या मेळाव्यामध्ये केलेली वक्तव्य, दाखवलेलं प्रेझेंटेशन या सगळ्यावरतीच खूप जास्त चर्चा झाली. अजय, निलेश आणि वेदांत, तुम्हाला तिघांनाही विनंती की तुम्ही सोबत राहा, आणखी काही अपडेट तुमच्याकडून जाणून घ्यायचे.